नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालं आहे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात कार्यकर्ते गेले महिनाभर गणेशोत्सवाची तयारी करत होते. गणपतीचे देखावे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी उपक्रम, मुलांसाठी व महिलांसाठी खास स्पर्धांचे आयोजन अशा अनेक कार्यक्रमांची या सात दिवसात रेलचेल पाहायला मिळते. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत यंदा एकशे एकोणीस सार्वजनिक गणेश मंडळात गणेशोत्सवाचे आयोजन केले आहे. त्यापैकी तळेगाव स्टेशन परिसरातील चाळीस मंडळांना माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांनी भेट दिली. गणेश काकडे हे तळेगावातील जनतेचे लाडके व्यक्तिमत्व आहे. उद्योग व्यवसायाबरोबरच त्यांचे सामाजिक कार्य लक्षणीय आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेत माजी उपनगराध्यक्ष पद भूषवलेल्या गणेश काकडे यांचा जनसंपर्क दांडगा आहे. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून त्यांनी हजारो भक्तांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवला. गणेश काकडे यांचे विविध सांस्कृतिक मंडळ, नाट्य परिषद शाखा तळेगाव दाभाडे, सामाजिक उपक्रम यासोबतच दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, दत्तजयंती, स्वामी जयंती, गुरुपौर्णिमा, शिवजयंती यासारख्या प्रत्येक सणावाराला सर्व मंडळांना सहाय्य असते. गणेश काकडे स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यांची समाजाप्रती असलेली तळमळच त्यांच्या लोकप्रियतेचं कारण आहे. नुकतंच मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याकरिता हजारोच्या संख्येने आंदोलनकर्ते तळेगाव चाकणमार्गे मुंबईकडे रवाना झाले. या आंदोलनकर्त्यांना गणेश काकडे यांनी स्वतः सुमारे पंचवीस हजार लिटर पाण्याच्या बाटल्या, चहा, बिस्किटं यांची सोय केली. असे हे समाजाप्रती तळमळ असणारे गणेश काकडे आगामी निवडणुकीत तळेगाव दाभाडे नगर परिषदेत नगराध्यक्षपदावर निवडून यावेत अशी इच्छा अनेकांनी बोलून दाखवली. वतननगर येथील पारिजात सोसायटी येथून साडेसहा वाजता सुरू झालेला हा दौरा गणेश प्रतिष्ठान वतननगर, अंबिका पार्क मित्रमंडळ, दाभाडे एम्पायर मित्रमंडळ, ठाकरवाडी मित्रमंडळ वतननगर, इंद्रायणी मित्रमंडळ, जनसेवा मित्रमंडळ जोशीवाडी, मोहननगर मित्रमंडळ, जाणता राजा प्रतिष्ठान मित्रमंडळ, नेस्ट मित्रमंडळ, राजमुद्रा मित्रमंडळ, सेमको एक मित्रमंडळ, काकडे पार्क मित्रमंडळ, सेमको दोन मित्रमंडळ, सुकुल सोसायटी मित्रमंडळ, औरा सोसायटी मित्रमंडळ, स्वामी समर्थ मित्रमंडळ, श्रीरंग कलानिकेतन मित्रमंडळ, वरद विनायक मित्रमंडळ, म्हाडा मित्रमंडळ, नरवीर तानाजी मित्रमंडळ, ट्री माउंट मित्रमंडळ, जय गणेश मित्रमंडळ, साकार मित्रमंडळ, विद्याविहार मित्रमंडळ, रेणू कॉलनी मित्रमंडळ, आर एम के मित्रमंडळ या सर्व मंडळांना भेटी देऊन रात्री साडे अकरा वाजता संपन्न झाला. यामध्ये विशेष बाब म्हणजे सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून रात्री साडे अकरा वाजेपर्यंत प्रत्येक मंडळात लहान थोरांसोबतच महिला वर्गाचा उत्साह पाहायला मिळाला. या दौऱ्यात प्रत्येक मंडळातील माता भगिनींनी गणेश काकडे यांचे औक्षण केले. सर्व तरुण वर्गाने आम्ही तुमच्या सोबत आहोत भाऊ, तुम्ही फक्त आवाज द्या असे सांगितले, तर ज्येष्ठांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला. या दौऱ्यात तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, सचिन टकले, संतोष शिंदे, युवा उद्योजक कल्पेश भगत, आशिष खांडगे, शेखर मुरे, सचिन दाभाडे, नितीन दाभाडे, निलेश पारगे, साई भंडारी, अंकुश येवले, दीपक दाभाडे, महेश पवार, गणेश घुले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. काही मंडळात फटाके फोडून तर काही ठिकाणी ढोलताशाच्या गजरात गणेश काकडे यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी गणेश काकडे यांनी सर्व भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.